नमस्कार सर्वांना. आज आपण मुलांसाठी अनुकूल वातावरण निर्माण कसं करायचं यावरती चर्चा करणार आहोत. मुलांसाठी अनुकूल वातावरण निर्माण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण यामुळे त्यांच्या मानसिक, शारीरिक आणि सामाजिक विकासाला चालना मिळते. खालील काही टिप्स मुलांसाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यासाठी दिल्या आहेत, त्याच्यावरतीच आज आपण बोलणार आहोत. पहिला आहे प्रेम आणि सहकार्याचे वातावरण. मुलांना प्रेम आणि सहकार्याचे वातावरण मिळाल्यास ते आत्मविश्वासाने आणि सुरक्षिततेने वाढतात. पालकांनी आणि शिक्षकांनी मुलांना प्रोत्साहन द्यावे, त्यांचे विचार ऐकावेत आणि त्यांना समजून घ्यावे. यामुळे मुलांच्या मनातली भीती कमी होते आणि त्यांना काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर ते पालकांबरोबर शेअर करतात, शिक्षकांबरोबर शेअर करतात. दुसरं आहे शांत आणि स्थिर घराचे वातावरण. घरात नेहमी शांतता आणि स्थिरता असावी, स्थिरतेचे वातावरण असावे. घरातील वाद विवाद आणि तणाव मुलांच्या मनावर नकारात्मक परिणाम करू शकतात. यामुळे पालकांनी एकमेकांशी सौम्य आणि आदरपूर्वक वागावे. बऱ्याचदा आपण बोलत असतो, मुलं बोलून शिकत नाहीत, शिकवून कधीही ते शिकत नाहीत, ते बघून शिकतात. म्हणून आपणच व्यवस्थित वागितलं तर आपल्यालाच बघून मुलं शिकणार आहेत. तिसरं आहे शारीरिक सक्रियता आणि खेळाचे महत्त्व. मुलांना शारीरिक सक्रियतेला प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. खेळ आणि शारीरिक व्यायामामुळे मुलांचा शारीरिक विकास होत असतो आणि त्यांचे मानसिक आरोग्य सुधारते. यामुळे त्यांची ऊर्जा काढून त्यांना आरामदायक वातावरण मिळते. तसं वातावरण त्यांना तुम्ही त्यांना निर्माण करायचे. चार आहे चांगले शिक्षण आणि प्रोत्साहन. मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी उत्तम वातावरण तयार करणं आवश्यक आहे. त्यांना नवीन गोष्टी शिकायला प्रोत्साहित करणे, त्यांच्या क्षमता ओळखून त्यांना योग्य मार्गदर्शन देणे आणि शिक्षणाच्या प्रक्रियेत आनंद मिळवणे महत्त्वाचे आहे. त्यांना कुठली गोष्ट जबरदस्ती करायला लावू नका. त्यांना त्यांचा वेळ द्या, त्यानुसार त्यांना त्यांच्याकडून ते करवून घ्या. पाचवा आहे सामाजिक आणि भावनिक सुरक्षा. मुलांना सामाजिक आणि भावनिक सुरक्षा मिळाली पाहिजे. त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी एक सुरक्षित स्थान देणे, त्यांना भावनिक आधार देणे, त्यांच्या अडचणी समजून त्यांना मदत करणे हे आवश्यक आहे. म्हणजे काय, मुलांना ओरडून न सांगता, कोणतीही गोष्टी जबरदस्ती त्यांना न विचारता एक मित्राचं मैत्रिणीचं नातं तयार करा. म्हणजे ते तुम्हाला आपोहून त्यांच्या अडचणी सांगतील, मनमोकळेपणे बोलतील. सहावा आहे समयाचे व्यवस्थापन. मुलांच्या दैनंदिन वेळापत्रकाची योग्य रीतीने योजना करा.
कारण ते करणे खूप आवश्यक आहे. अभ्यास, खेळ, आराम आणि इतर क्रियाकलाप यांना योग्य संतुलन मिळाल्यास मुलांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगले राहते. यामुळे मुलांचं असं होत नाही की अभ्यास राहिला आहे, मला खेळायला जायचे, असं काही होत नाही ज्या त्या वेळेत जे ते केल्याने. सातवा आहे सामूहिक संवाद आणि कौटुंबिक वेळ. मुलांसोबत आणि कुटुंबाच्या इतर सदस्यांसोबत वेळ घालवणे, संवाद साधणे आणि एकत्र काम करणे हे मुलांसाठी खूप महत्त्वाचे आहे. यामुळे त्यांना कुटुंबाच्या एकत्रतेचा आणि प्रेमाचा अनुभव येतो. आठवा आहे निसर्गाशी संबंध. मुलांना निसर्गाची ओळख करून देणे आणि बाहेर खेळायला किंवा निसर्गात खेळ वेळ घालवायला प्रोत्साहित करणे हे त्यांचा मानसिक विकास करण्यासाठी फायदेशीर ठरते. नववा आहे नियमित आहार आणि झोप. मुलांसाठी ताजे आणि पौष्टिक आहार महत्त्वाचा आहे. तसेच चांगली झोप आणि विश्रांती त्याच्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास होत असतो. दहावा आहे नकारात्मक गोष्टीपासून संरक्षण. मुलांना नकारात्मक प्रभावापासून जसे की हिंसा, अश्लीलता किंवा नकारात्मक सामाजिक वातावरणापासून दूर ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचणाऱ्या गोष्टीचा प्रभाव नियंत्रणात ठेवला पाहिजे. म्हणजे जसं की मोबाईल किंवा मुलं टी व्हीवर काय बघतायत ते सुद्धा तुम्ही वेळोवेळी चेक केलं पाहिजे. यामुळे मुलांना एक सकारात्मक आणि सुरक्षित आणि प्रेरणादायक वातावरण मिळते, ज्यामुळे त्यांचा सर्वांगीण विकास होतो. असं वातावरण तुम्ही मुलांना देऊ शकलात तर नक्कीच देण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे मुलांचा नक्कीच विकास होईल.